पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेचा निकाल अतिशय वेगळ्या प्रकारचा लागलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललेलं आहे आणि प्रत्येक विजयी उमेदवाराची चर्चा आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याच्या माध्यमातून महिलांचं मतदान मोठ्या प्रमाणावर पडल्यामुळं एवढं परिवर्तनाचा निकाल लागलेला आहे की काय. परंतु विरोधी पक्षामध्ये इकडे जर आपला विरोधकाचा आवाज आपण बघितला, महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडी अतिशय शून्यावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळं त्यांचे तर्कवितर्क होत आहेत. खऱ्या अर्थानं आम्ही परवा पोलीस क्राईम न्यूज चॅनल आणि उज्ज्वल भारत न्यूज चॅनलच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून सर्वे केला होता आणि एक्झिट पोल सादर केला होता. आमच्या एक्झिट पोलनुसार अतिशय जवळजवळ शंभर टक्के म्हणण्यापेक्षा आमचा पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के एक्झिट हा सत्यात उतरलेला आहे. आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे की महाराष्ट्रामध्ये एक नंबरला भारतीय जनता पार्टी राहील. अक्षरशः भारतीय जनता पक्षाचं यश ही एक नंबर राहिलेलं आहे. आणि त्यासोबत महायुतीचा तिन्ही पक्ष, शिंदे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे यांच्या पक्षाला देखील अतिशय चांगल्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. त्यांनी पन्नासच्या पुढं विजय संपादन केलेलं आहे. तर राष्ट्रवादी अजितदादा पाटील यांची त्यांनीही जवळजवळ पन्नाशीच्या जवळ विजय मिळवलेला आहे. आणि एकूण दोनशे पस्तीसपर्यंत हे भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या वतीनं प्रचंड यश मिळालेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही जे सर्वे केला होता आठवड्यातून म्हणण्यापेक्षा लातूरमध्ये जे सांगितलं होतं आम्ही की अभिमन्यू पवार निलंग्या औशामधून मोठ्या प्रमाणात निवडून येतील. अभिमन्यू पवार हे प्रचंड मताधिक्याने विजयी झालेले आहेत. निलंगा मतदारसंघातून संभाजी पाटील यांनीही तिसऱ्यांदा त्या ठिकाणी गुलाल उधळलेला आहे. म्हणजे तीही जागा आमची सत्तेतात यश आलेलं आहे. उदगीरमधून संजय बनसोडे चांगल्या प्रकारे विजयी होतील हेही आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. संजय बनसोडेंनी देखील चांगल्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. ग्रामीणमध्ये मात्र आम्ही धीरज देशमुख विजयी होतील म्हटलं होतं, परंतु त्या ठिकाणी रमेश कराडांचा विजय होण्याची शक्यता आहे म्हटलं होतं. तो आमचं सत्यविधान ठरलं आणि रमेश कराड देखील त्या ठिकाणी भाजपाचे चांगल्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत.
शहरामध्ये अमित देशमुख विजयी होणार होते हे आम्ही जाहीर केलं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र पाहत असताना अर्चना पाटील, डॉक्टर अर्चना पाटील भाजपाच्या या विजयी झालेल्या चर्चा झाली. एवढंच नाही, गुलाल उधळला आणि बँड बाजाच्या ताशामध्ये घरी त्यांना अक्षरशः तलवार भेट देऊन त्यांचं स्वागत सन्मान झालं. परंतु एक तासाच्या नंतर काय घडलं लातूरमध्ये त्याचा चमत्कार मात्र कोणाच जनतेला कळत नाही. संभ्रम जनतेमध्ये निर्माण झाले लातूरकरांच्या मनामध्ये आणि अर्ध्या तासाच्या आतमध्ये पुन्हा अमित देशमुख हे सात हजाराच्या मताधिक्याच्या विज मताधिक्यानं विजयी झाले. मात्र पोलीस क्राईम न्यूज आणि उज्ज्वल भारत न्यूज चॅनल दोन्हीही चॅनलच्या वतीनं आम्ही लातूर शहर हे काँग्रेसच्याच ताब्यामध्ये राहील, काँग्रेसच गुलाल उधळल हा आम्ही वर्तवलेला अंदाज अक्षरशः त्या ठिकाणी शंभर टक्के यशस्वी झालेला दिसला आहे. फक्त बदल झाला आमच्याकडून ते कोणता की फक्त अहमदपूर मतदारसंघामध्ये आम्ही विनायकराव पाटील विजयी होतील असं चर्चा केली होती, परंतु त्या ठिकाणी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा बाबासाहेब पाटील आमदार आणि माजी मंत्री हे विजयी झालेले आहेत. त्याच्यामुळं लातूर जिल्ह्यामध्ये आमचा एक्झिट पोल सत्यात उतरलेला आहे. दहा टक्के आम्ही त्या ठिकाणी अंदाज वर्तवण्यात कमी पडलो. दुसरीकडं बा मराठवाड्यामध्ये आता इथं धाराशिवला आम्ही जे जाहीर केलं होतं की त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या वतीनं कैलास पाटील हे चांगल्या प्रमाणात यशस्वी होतील. कैलास पाटील चांगल्या प्रमाणात आमदार झालेले आहेत आणि त्यांनीही गुलाल उधळलेला आहे. एकंदर महाराष्ट्रामध्ये चर्चा पाहत असताना विरोधकाकडून एवढे चर्चा वितर्क आहेत आणि जनता देखील एवढी संभ्रमित आहे की विजय ई व्ही एमच्या मशीनमधून झालेला आहे की कशातून झाला हे समजत नाही. कारण एवढं निर्विवाद आणि आकस्मिकरित्या झालेलं, न भूतो न भविष्यती झालेलं हे निकाल भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांच्या पदरात पडलेले यश या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळं चर्चा वितर्क शंका कुशंका ही जनतेच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. याच्या पुढे जाऊन आदित्य ठाकरे यांनी तर जाहीर केलं की निकाल नेमका कशातून लागला आहे, की ई व्ही एममधून लागलेला आहे की जनतेच्या मतातून लागलेला आहे. त्यांनीही शंका केली, व्यक्त केली. लातूर शहरामधून आलेले आमदार अमित देशमुख यांनीही त्यांच्या प्रति पहिली प्रतिक्रिया देत असताना सांगितलं की निश्चितच मला महाराष्ट्राचा जो कौल मिळालेला आहे तो कौल तपासून पाहावा लागेल, आमच्या वरिष्ठांना भेटून आम्ही निर्णय घेऊ, कारण असा पोल मीही पाहिलेला नाही, असा आकस्मिक पोल एवढा असा.